नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपली लाडकी अभिनेत्री रुपाली भोसले हिच्याविषयी माहिती. रुपाली भोसले हिचा जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाला. ही एक भारतीय अभिनेत्री आहे. रुपाली आई कुठे काय करते या मालिकेसाठी ओळखली जाते. रुपाली हिने बिग बॉस मराठी दोनमध्ये स्पर्धक म्हणून प्रवेश घेतला. रुपालीने आपल्या करिअरची सुरुवात मन उधाण वाऱ्याचे, दोन किनारे दोघी आपण आणि शेजारी शेजारी पक्के शेजारी यांसारख्या मराठी कार्यक्रमातून केली. नंतर तिने दोन हजार सातमध्ये रिक्स या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये डेब्यू केला. रुपाली भोसलेच्या वडिलांचे नाव प्रकाश भोसले असे आहे. तिचे लग्न मिलिंद शिंदेशी झाले होते, पण नंतर दोन हजार बारामध्ये त्यांचा घटस्फोट झाला. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात अभिनेत्री रुपाली भोसले आणि शेफ पराग कान्हरे यांच्या नात्याची बरीच चर्चा झाली. परंतु बिग बॉसचं हे पर्व संपलं आणि त्या चर्चा देखील. त्यानंतर रुपाली नक्की काय करते असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला होता. नुकताच तिने एक फोटो शेअर केला आणि पुन्हा एकदा ती खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आली. एका खास व्यक्तीसोबतचा हा फोटो असून त्याच्यासोबतच्या नात्याबद्दलही तिने खुलासा देत चाहत्यांना धक्का दिला. खास मित्र अंकित मगरेसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याचं रुपालीने जाहीर केलं आहे. अंकितसोबत फोटो शेअर करताच चाहत्यांनी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर तिने एका मुलाखतीत तिच्या आणि अंकितच्या नात्याबद्दल मनमोकळेपणानं गप्पा मारल्या. अंकितसोबत रुपालीची पहिली भेट कुठे झाली, कोणाचा स्वभाव कसा आहे यांबद्दल तिने दिलखुलास गप्पा मारल्या. रुपाली आणि अंकित पहिल्यांदा एका कामानिमित्त कॉफी शॉपमध्ये भेटले. पहिल्यांदा भेटीत अंकितच्या स्वभावातला साधेपणा आणि त्याचं हास्य रुपालीला भावलं. अंकितला देखील रुपालीला भेटताच लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं असं तिने सांगितलं. यापूर्वी रुपालीनं लंडनमधील एका बिझनेसमॅनसोबत लग्न केलं होतं. लग्नाच्या सात वर्षानंतर रुपालीचा घटस्फोट झाला. त्यानंतर ती भारतात परतली. रुपाली बिग बॉसच्या घरात अनेक वेळा आपल्या कुटुंबाबद्दल आणि नात्याविषयी बोलताना दिसली. तुम्हाला रुपाली भोसले हिची माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.